हॅलो एव्हरीवन, Kolhapur जिल्ह्यात हातकणंगले तालुक्यात आळते गावाजवळ असणाऱ्या या निसर्गरम्य मंदिरात तुम्ही कधी गेलाय का? भगवान शंकराची महती असणारी महाराष्ट्रातच काय देशभरात खूप ठिकाणं आहेत, पण कोल्हापुरात असणारं हे ठिकाण असं आहे जिथे प्रभू श्रीराम आणि भगवान शंकर दोघांचे अस्तित्व एका ठिकाणी आहे. आपण बोलत आहोत कोल्हापुरातील आळते गावाजवळ असणाऱ्या श्री ramling मंदिराबद्दल. डोंगराच्या कुशीत गर्द वनराईत वसलेलं हे ramling mandir पाहायला अतिशय सुंदर आहे. या मंदिरात एक नाही तर दोन दोन चमत्कार आहेत. त्यापैकी एक म्हणजे इथे असलेला अखंड धुनी. 100हुन अधिक वर्षे असणारा हा अग्निकुंड आजही इथे चालू आहे. या अखंड तेवणाऱ्या धुनीबद्दल आपण इथे असणाऱ्या कल्याण महाराजांकडून जाणून घेऊ.
ramling ह्या देवस्थानच्या ठिकाणी प्रथम सुरजानंद महाराज 1905 साली आले. त्यांनी इथं 1905ला अग्नीची स्थापना केलेली आहे. आज तागायत अखंड सुरू असते. 12 महिने 24 तास अखंड धुनीची स्थापना, धुनी चालू असते. परत त्यांच्यानंतर गोविंदाजी महाराज आले, त्यांच्यानंतर पांडुरंगदास महाराज, त्यांच्यानंतर आता आम्ही कल्याण महाराज म्हणून बघतो. गोशाळा वगैरे. व सुरुवातीला सुरजानंद महाराज आले, गोविंदास महाराजांच्या आज कालानंतर तिथं प्रदक्षिणेच्या पायऱ्या देवस्थानला जीर्णोद्धाराचं काम त्यांनी केले. ज्यावेळी राम उत्तर काशीहून दक्षिणेला जात असताना इथे या दंडकारण्यामध्ये थांबून त्यांनी इथं लिंगाची स्थापना केली. पूजेसाठी पाणी पाहिजे म्हणून बाण मारून 3 धारा प्रगट केल्या, म्हणून ramling असं नाव आहे. 108 लिंगापैकी एक ramling आहे.
आणि हे पाणी जे असतं ते उन्हाळ्यात पण पाणी झिरपत असतंय.
उन्हाळा पावसाळा कायम 12 महिने 24 तास असते.
या ठिकाणी आजही गोशाळा चालवली जाते. ज्यांनाही गोशाळेसाठी देणगी देण्याची इच्छा असेल ते स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर गुगल पे करू शकतात. हा आहे मंदिराचा सभामंडप. सभामंडपात विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. गाभाऱ्यात प्रवेश करताना तुम्हाला अनेक शिवलिंग पाहायला मिळतील आणि या ठिकाणी एक नाही तर दोन नंदी आहेत. दोन नंदी असणारी मंदिरं भारतात दुर्मिळ आहेत. इथे तुम्हाला भगवान शंकरांची ही एक प्रतिमा पाहायला मिळेल. गाभाऱ्यात प्रवेश करताना उजव्या बाजूला मारुतीची मूर्तीही आहे. मंदिरात आतमध्ये जाताना वाकून प्रवेश करावा लागतो. इथे सतत झिरपणारं पाणी म्हणजेच प्रभू श्रीरामांनी केलेला चमत्कार. या मंदिराबद्दलची आख्यायिका अशी की प्रभू रामचंद्र ramling बेटावर वास्तव्यास होते तेव्हा त्यांनी भगवान शंकराची आराधना केली. त्यावेळी महादेवाची दगडी पिंड बनवून तिला अभिषेक घालण्याचे ठरवले, पण पाणी नसल्याने ते शक्य नव्हते. अशावेळी प्रभू रामांनी बाणातून डोंगराला छेद केला. त्यातून महादेवाच्या पिंडीवर अखंड जलाभिषेक सुरू झाला. तो आजवर सुरू आहे. गुहेत आपल्याला गणपती, पार्वती, शिवलिंग, वीरभद्र, कालभैरव अशा देवतांच्या मूर्ती पाहायला मिळतील.
गुहेत सगळीकडे पाणी झिरपताना दिसतं. इथे असणारे गुरव पिढ्यानपिढ्या या मंदिराची सेवा करत आहेत.
त्यावेळी राम 14 वर्ष वनवासात आलता, त्यावेळी हे स्वतः लिंगाची स्थापना केली.
हां.
मग त्यावेळी पाणी नव्हतं इथे. त्यावेळी मग वरती रामानं बाण मारला, तिथून हे सगळं पाणी अखंड 12 महिने 24 तास आणि अखंड असं पाणी वाहतं.
हां. हं.
ही सेवा आमच्या परंपरागत आहे, परंपरागत आहे,
परंपरा आहे. म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेली सेवा.
पिढ्यानपिढ्या चालत असते परंपरा ही.
प्रभू रामांनी बाण मारून सुरू केलेलं सतत वाहणारं पाणी इथे तीर्थ म्हणून दिलं जातं. या मंदिराच्या बाहेरच एक पाण्याचं कुंड आहे. या पाण्यात आपल्याला मासे आणि कासवही पाहायला मिळतील. या कुंडाच्या भोवती 7 ऋषी म्हणजेच सप्तर्षीची मंदिरं आहेत. सप्तर्षींची मंदिरं असणारं ठिकाण माझ्या तर पाहण्यात पहिल्यांदाच आलं. पहिलं मंदिर आहे कश्यप, दुसरं अत्र, तिसरं आहे भारद्वाज, चौथं विश्वामित्र, पाचवं गौतम, सहावं जमदग्नी आणि सातवं आहे वसिष्ठ. या पाण्याच्या कुंडात कासवही आहेत. इथे येणाऱ्या भाविकांना माझी विनंती आहे की कृपया पाण्यात प्लास्टिक आणि कचरा टाकू नये. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर आहे. डोंगराच्या कुशीत असल्यामुळे इथली शांतता, हिरवळ आणि पक्ष्यांची किलबिल मन भारावून टाकते. मुख्य मंदिराच्या आजूबाजूलाही छोटी छोटी मंदिरं आहेत. तिथेही तुम्हाला दगडी नंदी आणि शिवलिंग पाहायला मिळतील. मंदिराच्या बाहेर एक दीपस्तंभही आहे. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला पडझड झालेल्या काही वास्तू पाहायला मिळतात. या कदाचित पूर्वीच्या काळी भाविकांसाठी बनवलेल्या धर्मशाळा असू शकतात. तसेच या ठिकाणी श्री रामलिंग महाराज समाधीस्थळही आहे, जिथे श्री सूरजानंद महाराज, श्री गोविंददासजी आणि श्री पांडुरंगदास महाराज यांच्या समाधी पाहायला मिळतात. Kolhapur सारख्या ठिकाणी शहरी कोलाहलापासून दूर डोंगराच्या कुशीत असणारं हे चमत्कारिक मंदिर मन अगदी प्रसन्न करून टाकतं. तुम्ही जर Kolhapur मध्ये असाल तर या मंदिराला नक्की भेट द्या. मंदिर आणि मंदिराबद्दलची माहिती कशी वाटली हे कॉमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसंच चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.